हे ड्रायव्हरला एकत्र लाया ना, संघर्ष ग्रुपने काम करा सर्व.
नमस्कार, जय संघर्ष. मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज चोपडा शहरात आलो होतो. सन्माननीय आमचे सर्व पदाधिकारी, आमच्या वडिलांच्या वयाचे लोक भेटले, त्यांनी आदर सत्कार केला. फक्त सर्वांना एक विनंती आहे की संघर्ष ग्रुप चालवत असताना बऱ्याचशा अडी अडचणी येतात. संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मान माननीय श्री संजय आनंद साहेब यांनी निर्माण केला. पण आता गाड्या वेगळ्या वेगळ्या कंपनीच्या, मॉडेल वेगळ्या वेगळ्या आणि कंपन्या वेगळ्या वेगळ्या असल्या कारणाने कोणी टाटाची गाडी असते, कोणी तुफान बजाजची गाडी असते, कोणी फोर्स कंपनीची गाडी असते. तर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे मेकॅनिकल नसतात. काही ठिकाणी अशी अडचण येते की त्या गाडीचा मेकॅनिकल नसल्यामुळे त्या ठिकाणी काम होत नाही. पण आपले जे ड्रायव्हर गाडी मालक बांधव आहेत त्यांना असं वाटतं की यार आपण संघर्ष ग्रुपसाठी एवढी रात दिन मेहनत करतो, गाडी आपल्याकडे आल्यानंतर आपण मेहनत करून त्या गाडी चालू करून देतो आणि आपल्या गाडीचं काम झालं नाही दुसऱ्या ठिकाणी. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ह्या ज्या अडी अडचणी आहेत, आता समजा आम्ही चोपडा शहरात उभे आहे आणि आमच्याकडे जर इनोव्हा गाडी असेल तिचं लवकर काम इथं होणार नाही, तर स्पेअर पार्ट इथे भेटणार नाही, त्याचं काम जळगाव किंवा धुळे या ठिकाणी होईल. म्हणून त्या गाडीचं काम अशा अशा आडी अशा अनेक अडी अडचणी येतात. आणि थोडश्या कारणामुळे आमचे जे जिवलग मित्र आहेत ज्यांनी संघर्ष ग्रुप रक्त आटवून संघर्ष सोचून जो रात दिवस मेहनत करून ग्रुप वाढवलेला आहे आणि ज्या थोड्या चुकांमुळे लोक नाराज होतात आणि आमच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. तरी माझी सर्व ड्रायव्हर बांधवांना, संघर्ष ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जर का तुम्हाला ज्या ठिकाणी मदत लागत असेल, समजा मराठे साहेब आहेत, योगेश भाऊ आहेत, सर्व आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांनी तुमचा जर नंबर दिला असेल तर ज्या माणसाने ज्या माणसाचा नंबर दिला त्याच्याशी संपर्क साधा. नाही तर जर कोणी अर्ध्या असेल तर कोणी जर नंबर देऊन टाकतो आणि तो माणूस तिसऱ्या माणसालाच फोन लावतो आणि चौथ्या माणूसच जास्त मजुरी घेतो. त्याचे असे गैरसमज निर्माण होतात आणि आमच्यामध्ये जो जिव्हाळ्याचा जो संपर्क आहे, जो पारिवारिक विषय आहे, याच्यामध्ये ताणतणाव निर्माण होतात आणि आमच्या आमच्यामध्ये भांडणं होतात. आणि संघर्ष ग्रुपमध्ये ह्या गोष्टी व्हायला नको, कारण की संघर्ष ग्रुप मदतीसाठी बनवलेला आहे आणि एकमेकाचं भलं करण्यासाठी बनवलेला आहे. तरी ह्यानंतर सर्व ड्रायव्हर बांधवांनी काळजी घ्या आणि सर्वांनी माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
या रवी पाटील हेच ते आपले चोपडा तालुका अध्यक्ष पण
बर बर
हा आपलं गावाला कार्यकर्ता आता आम्ही टक्के जरा यायला पुढे करा जरा.
ते नवीन चेहरा पुढे काढणार आहेत आपले.
हा नवीन चेहरा पुढे आणि बदल अवश्य पाहिजे ना.
जरी त्यांचा आपल्याला अध्यक्ष बनवला आहे तरी जबाबदारी सर्वांवर आहे. एक एक अध्यक्ष काही करू शकत नाही, जर सर्वांच्या सोबत नसेल तर.
हा नाही, आम्ही उभे राहू ना त्यांच्या पाठीशी उभे राहू.
आम्ही सगळे.
मी लावून भाऊ.
त्यांना बी प्रॉब्लेम सांगा तुम्ही इकडे.
सर.
बंद पडी जाणे बाकी ना पुरं करणं.
जय संघर्ष. आता असं भाऊंचं म्हणणं आलं की सागरला प्रॉब्लेम आला, सागर म्हणजे मध्य प्रदेशमध्ये हा, किंवा मला रायगडला प्रॉब्लेम आला. तर मित्रांनो, आम्ही जेव्हा संघर्ष ग्रुपचं काम सुरुवात केलं, आदरणीय आर्नर साहेबांनी आम्हाला जेव्हा संघर्ष ग्रुपमध्ये ऍड केलं प्रफुल्ल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली, पण मित्रांनो आम्ही नुसतं एकावर अवलंबून राहिलो नाही, तर आम्हाला हा मदत करायचं मदत करायचं. आम्ही ज्या गावात जायचं, ज्या गावात आम्हाला गाडी दिली, ज्या गावात आम्हाला ड्रायव्हर दिला त्याच्या जाऊन संपर्क साधला, त्याला सांगितलं संघर्ष ग्रुपची माहिती दिली आणि त्या लोकांना आम्ही सात वर्षापूर्वी ऍड केलं. आज त्या लोकांना जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष असे पदाधिकारी निर्माण झाले. तेव्हा मराठा साहेबांना फोन केला, प्रवीणना फोन केला म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, हा तर होईलच. पण तुम्ही ज्या ठिकाणी पार्किंगमध्ये जाशाल, गाव खेड्यात असाल, शहरात जाशाल, ज्या ठिकाणी तुमची गाडी उभी राहील त्या ठिकाणी तुम्ही जो तो ड्रायव्हर असेल त्याला संघर्ष ग्रुपची माहिती द्या आणि संघर्ष ग्रुपमध्ये ॲड करा, नक्की तो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
माहिती द्या.
असं एकदम शॉर्टकटमध्ये आणि सोप्या पद्धतीने तुमचं काम करण्याची पद्धत चांगली होईल. जय संघर्ष.